नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अक्षरशः आग लागली आहे. मुंबईच्या ओळखीवरून, तिच्या अस्मितेवरून एक जबरदस्त राजकीय वाद पेटलाय. चला तर मग या संपूर्ण प्रकरणाच्या खोलात जाऊया आणि पाहूया की नेमकं घडलंय तरी काय. सुरुवातच करूया या सगळ्यातल्या सगळ्याच स्फोटक वाक्याने. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी थेट भाजपाच्या एका मोठ्या नेत्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली आहे. विचार करा, या एका वाक्यावरूनच या वादाची तीव्रता किती जास्त आहे हे आपल्या लक्षात येतं. पण इतकी टोकाची भूमिका घेण्याचं कारण काय? असं नेमकं काय बोललं गेलं की थेट अटकेची मागणी केली जातीये? याच प्रश्नाचं उत्तर आपण आता शोधणार आहोत. तर सगळ्यात आधी बघूया संजय राऊत यांचा संताप, तो का आणि कसा उसळला, कारण या प्रकरणातली पहिली आणि सगळ्यात तीव्र प्रतिक्रिया त्यांचीच होती. आता ही मागणी करणारे संजय राऊत कोण आहेत हे तसं महाराष्ट्राला नव्याने सांगायची गरज नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते खासदार आहेत आणि आपल्या परखड, आक्रमक शैलीसाठी ते ओळखले जातात. आता जरा फ्लॅशबॅकमध्ये जाऊया आणि बघूया की या संपूर्ण वादाची ठिणगी नेमकी पडली कुठे. या सगळ्याच्या मुळाशी आहे एका नेत्याचं एक विधान, जे मुंबईतच केलं गेलं होतं. हे आहेत के अण्णामलई, तमिळनाडू भाजपचे एक मोठे नेते. ते मुंबईत आला होते एका निवडणूक प्रचारासाठी आणि तिथेच त्यांनी असं काहीतरी विधान केलं ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप झाला. आणि हे आहेत ते शब्द ज्यांनी सगळा गोंधळ घातला. अण्णामलई म्हणाले की मुंबई हे महाराष्ट्राचे शहर नाही, ते आंतरराष्ट्रीय शहर आहे. बस, या एका वाक्याने मुंबईच्या अस्मितेच्या जुन्या वादाला पुन्हा एकदा फोडणी दिली. आता आपलं म्हणणं पटवून देण्यासाठी अण्णामलाईंनी काही आकडे पण दिले. त्यांनी मुंबई, बंगळुरू आणि चेन्नईच्या बजेटची तुलना केली आणि बघा फरक किती मोठा आहे. मुंबईचं बजेट आहे तब्बल 75,000 कोटी रुपये. त्या तुलनेत बंगळुरूचं बजेट 19,000 कोटी आणि चेन्नईचं तर फक्त 8,000 कोटी. म्हणजे जमीन अस्मानाचा फरक. या आकड्यांवरून त्यांचा मुद्दा काय होता? त्यांचं म्हणणं होतं की एवढं मोठं, प्रचंड बजेट असलेलं शहर सांभाळायचं असेल तर त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी शहराच्या प्रशासनात, म्हणजे आपल्या BMCमध्ये योग्य आणि सक्षम माणसं बसवणं गरजेचं आहे. आता अण्णामलाईंचं हे विधान ऐकून संजय राऊत गप्प बसतील का? अजिबात नाही. त्यांनी जो पलटवार केला तो थेट महाराष्ट्राच्या इतिहासाला आणि भावनांना हात घालणारा होता. राऊतांनी थेट आरोप केला आणि हा आरोप खूप मोठा आहे. ते म्हणाले, अण्णामलाईंनी 106 हुतात्म्यांचा अपमान केला आहे. हा फक्त राजकीय आरोप नाही, तर हा एक अत्यंत भावनिक आणि गंभीर आरोप आहे. आता हे 106 हुतात्मे कोण? ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. मुंबई महाराष्ट्रात राहावी, ती महाराष्ट्राची राजधानी व्हावी यासाठी एक मोठी चळवळ झाली होती, संयुक्त महाराष्ट्र चळवळ. आणि ह्याच लढ्यात 106 जणांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं होतं. म्हणूनच मुंबई महाराष्ट्राची आहे की नाही हा प्रश्न इथल्या लोकांसाठी फक्त राजकारणाचा नाही, तर तो थेट भावनांचा आहे. संजय राऊत इथेच थांबले नाहीत. त्यांनी तर थेट आपल्या राजकीय विरोधकांनाच ललकारलं. त्यांची भाषा बघा किती तिखट आहे. ते म्हणाले, भाजपचा स्टार प्रचारक मुंबईत येऊन तुमच्या थोबाडीत मारून गेला, तुम्ही काय करणार?
एकदम थेट हल्ला. म्हणजे बघा, इथे दोन पूर्णपणे वेगळे दृष्टिकोन समोरासमोर आले आहेत. एका बाजूला आहेत अण्णामलई, जे मुंबईकडे पैशांच्या, व्यवस्थापनाच्या चष्म्यातून बघतायत, एक इंटरनॅशनल शहर म्हणून. आणि दुसऱ्या बाजूला आहेत राऊत, ज्यांच्यासाठी मुंबई म्हणजे इतिहास, संघर्ष आणि बलिदानाने बनलेली महाराष्ट्राची राजधानी आहे.
राऊतांनी भाजपलाही चांगल्याच कोंडीत पकडलंय. त्यांनी प्रश्न विचारला की तुमचेच नेते एकीकडे म्हणतात सूर्यचंद्र असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राचीच राहील, मग तुमचाच एक स्टार प्रचारक असं वेगळं कसं बोलू शकतो? हा दुटप्पीपणा नाही का? ह्यावर भाजप शांत का आहे?
चला, आता या रोजच्या राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या थोडं वर येऊया आणि मोठ्या चित्राकडे बघूया, कारण हा वाद फक्त या दोन नेत्यांपुरता मर्यादित नाहीये.
हे लक्षात घ्या की हा वाद काही आजचा नाही. मुंबई कोणाची, तिची खरी ओळख काय, हा वाद वर्षानुवर्षे चालत आलाय आणि अशा घटनांमुळे तो फक्त पुन्हा एकदा वेशीवर टांगला जातो.
आणि या वादामागे अनेक कारणं गुंतलेली आहेत. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे की महाराष्ट्राची राजधानी? इथली मराठी अस्मिता महत्वाची की तिची कॉस्मोपॉलिटन संस्कृती? संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा तो भावनिक वारसा आणि बाहेरून येणाऱ्या लोकांवरून होणारं राजकारण, या सगळ्यामुळे हा प्रश्न अधिकच गुंतागुंतीचा बनतो.
आणि जाता जाता हा एक प्रश्न विचार करण्यासारखा आहे. असं काय आहे मुंबईच्या ओळखीमध्ये की कुठल्या तरी एका नेत्याचं एक वाक्य, फक्त एक वाक्य, अख्ख्या महाराष्ट्राच्या राजकारणाला ढवळून काढतं? या प्रश्नाचं उत्तर कदाचित मुंबईच्या रक्तातच आहे, तिच्या इतिहासात, तिच्या वर्तमानात आणि तिच्या भविष्यात.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.